बिहारचा 12 वर्षाचा मुलगा आहे. यानं सचिन तेंडुलकर यांचा विक्रम मोडलेला आहे. त्यानं एका वर्षात 49 शतकं ठोकलेली आहेत. बिहारचा सचिन ज्याला मानलं जातं कोण आहे याची माहिती आपण आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. क्रिकेटच्या नवनवीन माहितीसाठी Cricket vishwa या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, मी रोहित कुलकर्णी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सध्या नवीन रणजीचा हंगाम चालू झालेला आहे. यामध्ये पाटणा बिहार येथे मुंबई विरुद्ध बिहार यांच्यात सामना सुरू झाला. या सामना 13 वर्षाच्या एका युवा मुलानं बिहारकडून पदार्पण केलं. त्यानं अतिशय जबरदस्त अशी बॅटिंग केलेली आहे. त्यानं सचिन तेंडुलकरचा जो 15व्या वर्षी त्यानं रणजीमध्ये पदार्पण केलं होतं हा विक्रम त्यानं मोडलेला आहे. तो 13व्या वर्षीच क्रिकेट रणजी खेळायला सुरुवात केलेली आहे. त्यानं अतिशय दिमाखात आपलं पदार्पण करून दाखवलेलं आहे. त्यानं वयाच्या 5व्या वर्षापासून क्रिकेटला सुरुवात केली. त्यानं मागील वर्षी एकूण 49 शतकं आणि 3 द्विशतकं ठोकलेली आहे. त्यानं कूचबिहार ट्रॉफीमध्येही 5 सामन्यात अतिशय वेगानं धावा काढलेल्या आहेत. तो डावखुरा सलामीवीर आहे. त्याच्या बॅटमधून अतिशय वेगाने धावा तो काढण्यासाठी प्रसिद्ध आहे. त्यानं 19 वर्षाखालील झालेल्या 4 संघांच्या मालिकेत त्यानं खतरनाक अशी बॅटिंग करून त्यानं 141 58 अशा चांगल्या प्रकारे धावा केलेल्या आहेत. त्यामुळे तो सर्वत्र प्रसिद्ध झालेला आहे. त्याचे वडील सांगतात तो लहानपणापासूनच वयाच्या चौथ्या पाचव्या वर्षापासूनच क्रिकेटला सुरुवात केली. तो अतिशय मेहनती खेळाडू आहे. त्यानं सकाळी उठल्यापासून तो पहाटे व्यायामाला जातो. त्यानंतर तो 1 तास ट्युशनला जातो. त्यानंतर तो 8 वाजल्यापासून दुपारी 12 वाजेपर्यंत तो आपलं प्रॅक्टिस चालू ठेवतो. त्यानंतर 2 तास विश्रांती घेतो. त्यानंतर तो पुन्हा क्रिकेटच्या मैदानावरती जाऊन घाम गाळतो. त्यामुळे त्याला अतिशय चांगल्या पद्धतीने क्रिकेटमधील ज्ञान यायला सुरुवात झालेली आहे. आणि आता तो मोठ्या खेळाडूंच्या सानिध्यात खेळतोय. त्याचा अनुभव त्या खेळाडूंचा त्याच्या भविष्यासाठी कामी येणार आहे आणि तो बिहारचा नवीन खेळाडू भारतीय संघात तुम्हाला दिसणार आहे. कारण मुकेश कुमार हाही अतिशय ग्रामीण भागातून आलेला खेळाडू आहे. तो सध्या भारतीय टीममध्ये आपलं जबरदस्त कामगिरी करतोय. तसाच हा वैभव सूर्यवंशी हा एक चांगला खेळाडू मिळणार आहे. तुम्हाला आजची माहिती कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.